डिंकाचे लाडू तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण थोड्या हटक्या पद्धतीने डिंकाचे लाडू बनवलेले आहे. लाडू खूप स्वादिष्ट झालेले आहे. लाडू आपण अगदी झटपट तयार केलेले आहे. लाडू बनवताना बऱ्याच वेळा आपण प्रत्येक ड्रायफ्रूट्स हे सेपरेट तळून घेतो, पण तुम्ही अशा प्रकारे लाडू बनवून पहा. लाडू झटपट तयारही होतात आणि खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. चला मग तर फारसा वेळ न घालवता लाडू बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. लाडू बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण दोनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे दूध घालूयात आणि चार चमचे तूप घालायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि दूध हे अगदी प्रमाणात घालायचं आहे. जास्त प्रमाणात जर आपण दूध घातलं तर पिठाचे गोळे होऊ शकतात, त्यामुळे प्रमाणातच दूध घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपण टोटल चार चमचे दुधाचा वापर केलेला आहे आणि चार चमचे तुपाचा वापर केलेला आहे. अर्धा तासाकरता पीठ झाकून ठेवूयात की जेणेकरून ते छान तुपामध्ये आणि दुधामध्ये पीठ छान भिजलं जाईल. आणि तोपर्यंत ह्या ठिकाणी आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, त्यामध्ये काजू, बदाम आणि गोडांबीचा वापर केलेला आहे. ह्या ठिकाणी आपण बदाम पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, काजू पन्नास ग्रॅम घेतलेले आहे आणि गोडांबी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि डिंक शंभर ग्रॅम घेतलेला आहे. खारीक शंभर ग्रॅम घेतलेली आहे आणि खोबरं पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. खोबरं आपण ह्या प्रकारे कापून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊ. खोबऱ्यामध्येच खारीक घालूयात आणि जाडसर वाटून घ्यायचं आहे. आपल्याला अगदी बारीक पूडही नाही बनवायची, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. खारकेमध्येच बदाम घालूयात आणि बदामही जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे गोडांबी पण आपण जाडसर वाटून घेतलेली आहे. काजूचे आपण तुकडे करून घेतलेले आहे, तर ते मी वाटून घेणार नाहीये. मला हवे असेल तर मिक्सरमध्ये तुम्ही जाडसर काजूही फिरवून घेऊ शकता. ह्या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपण ते चाळून घेऊयात. थोडक्यात काय तर गव्हाच्या पिठाचा आपण रवा पाडून घेतलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे लाडू करून पहा, लाडूला चवही खूप छान येते.
ह्या ठिकाणी आपण दोनशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला तूप एकदम घालायचं नाहीये, तूप अगदी कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर डिंक घातल्या घातल्या करपू शकतो. तूप मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर डिंक छान तळून घ्यायचा आहे की जेणेकरून तो आतपर्यंत छान तळला जाईल. तर अशा प्रकारे आपण डिंक छान तळून घेतलेला आहे आणि आता गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ मंद आचेवर छान भाजून घेऊयात. आता आपण डिंकही बारीक करून घ्यायचा आहे. डिंक तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतलात तरी चालेल, पण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची काहीच गरज नाहीये. डिंक जर व्यवस्थित तळला गेला ना तर मॅशरच्या साहाय्याने अगदी छान लवकर बारीक होतो. तर अशा प्रकारे तुम्ही मॅशरच्या साहाय्यानेही बारीक करू शकता. अगदी बारीक पूड करायची गरज नाहीये, थोडा जाडसर डिंक ठेवला ना तर तो लाडूमध्ये छान लागतो. डिंक तुम्ही लाटण्याने किंवा वाटीच्या साहाय्यानेही बारीक करू शकता. आता आपण वाटलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. ह्या ठिकाणी जवळपास मंद आचेवर सतरा ते अठरा मिनिटांकरता पीठ आपण छान भाजून घेतलेलं आहे. सुकामेवा घातल्यानंतरही तीन ते चार मिनिटांकरता छान पीठ भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे सुकामेव्याचा स्वादही आणखी वाढतो. आणि एक चमचा बडीशेपची पावडर घालायची आहे. तर भाजून घेतलेलं पीठ आणि ड्रायफ्रूट्स काढून घेऊयात. सेम कढईमध्ये साडेचारशे ग्रॅम गूळ घालायचा आहे. त्यामध्ये छोटा एक कप पाणी घालायचं आहे आणि गूळ छान विरघळू द्यायचा आहे. तर या ठिकाणी अर्धा चमचा जायफळची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ. आता गूळ अगदी छान विरघळलेला आहे. गुळाला मस्त अशी उकळी आलेली आहे. गुळाला उकळी आल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. गुळाचा बिलकुलही पाक करायचा नाहीये. गूळ विरघळला आणि त्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाडूसाठी लागणारं मिश्रण हे तयार आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच लाडू लगेच वळले जातात, पण मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळण्यासाठी थोडा त्रास होतो. तर अशा प्रकारे आपण मध्यम आकाराचे छान लाडू बनवून घेतलेले आहे. इतक्या मिश्रणामध्ये मध्यम आकाराचे चाळीस लाडू आपले तयार आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे लाडू करून पहा. लाडू खूप सुंदर होतात, झटपट तयारही होतात. लाडू जर हवाबंद डब्यात ठेवले तर महिनाभर अगदी छान टिकतात.
तर अशा प्रकारे लाडू तुम्हीही करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी, पारंपरिक recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.